दिल्लीत जाऊन ठाकरेंना काय मिळालं? उद्धव ठाकरे सहा, सात, आठ ऑगस्ट रोजी दिल्ली दौऱ्यावर होते. महाराष्ट्रात येऊन घातलेल्या विधानसभा निवडणुका हेच त्याचे कारण होते. ठाकरे महाविकास आघाडीत होते तरी एकट्याच्या हिमतीवर किल्ला लढवत होते. निवडणुकीत उमेदवार जिंकण्याची गॅरंटी त्यांची सभा देत होती. लोकसभेला त्यांनी आपल्याबरोबरच मित्रपक्षांचेही उमेदवार निवडून आणले. हेच टरबुजाला जमले नाही. काँग्रेस राष्ट्रवादी लोकसभेतील विजयामुळे हवेत फिरायला लागले. पण त्यांच्या कोणत्या नेत्यांकडे नैसर्गिक करिश्मा आहे जो छातीठोकपणे एखादा उमेदवार विजयी करण्याचे सांगू शकतो? फार तर उमेदवार पाडू शकतो. पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले काहीही बोलत असले तरी महाराष्ट्र पिंजून काढण्याचा आवाका त्यांच्याकडे नाही. ठाकरेंची एक सभा दोन तीन जिल्हे कव्हर करते हे दिल्लीतल्या नेत्यांनाही कळते. पण ते ठाकरे आहेत कसे, बोलतात कसे, राजकीय पातळीवर त्यांचा प्रभाव किती ते मैदानावर जोखता येत नाही. त्यासाठी बैठकसुद्धा हवी असते. इंडिया आघाडीत म्हटल्यानंतर घटक पक्षांच्या नेत्यांना भेटले तर त्यांची मतेसुद्धा आपल्या उमेदवाराला मिळतील. जसे संजय दीना पाटील यांना अबू आझमी यांनी आपल्या ताकदीवर विजयापर्यंत नेले. शोभा बच्छाव यांना मालेगाव मतदारसंघाने विजयाचा गुलाल उधळायला लावला. केजरीवाल जेलमध्ये असताना त्यांच्या आई वडील, पत्नीची भेट घेतली. त्यांच्याबरोबर खासदार संजय सिंह व खासदार राघव चड्ढा यांनाही भेटले. त्यांचे आम आदमी पार्टीत वजन आहे. तेच विधानसभेला कामा येईल. तसेच ठाकरेंचे खासदार दिल्लीत जरूर आहे तरी त्यांना आपल्या नेत्याने दिल्लीत येऊन विचारपूस करणे अपेक्षित आहे असे वाटते. ठाकरेंनी या सर्वांचा विचार निपटारा केलाच तरी नामवंत घटनातज्ज्ञ कपिल सिब्बल व उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची सदिच्छा भेट घेतली. शिवसेना फुटीचा निकाल काय लागायचा तो लागेल, पण त्यासाठी रडत बसण्यापेक्षा रणनीती आखून विधानसभेला नव्वदपर्यंत आमदार संख्या मिळविण्याच्या दृष्टीने पावले टाकली आहेत. काँग्रेसवाले हवेत तरंगले तरी ठाकरेशिवाय एवढे यश शक्य नाही. ठाकरे भाजपबरोबर गेले तर काँग्रेसचे निम्मे खासदार ठाकरेंबरोबर जातील, जे ठाकरेंमुळे विजयी झाल्याचे सांगतात. शिवसेना मिळाली तर शिवसेनेचे सोळा खासदार, काँग्रेस राष्ट्रवादीतील दहा खासदार असे सव्वीस जणांचे भक्कम पाठबळ महाराष्ट्रात ठाकरेंच्या पाठीमागे आज तरी आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.